गजरे.
काही गरजच नव्हती पण माझ संग निघायची बाई.
मग आता घरी काय बाय, घरी कोण मला भाकरी घालायला?
हा. हा, मग तुम्ही पार दहा धावले होते, तुम्ही पार उपाशी मारणार होते.
अरे तू बाहेर गेला तू ना आठ आठ दिवस येत नाही माहिती का?
मग काय करायचं होतं?
मग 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 हाताने करी बसू का मी?
मग तुम्ही बी माहेरी चालले का?
मग आता येतो तो सगळे चार दिवस.
मग आता मी चालले मा भावाला वावाळायला, तुम्ही का तुमच्या मेवण्याला वावाळायला चालले का?
आत नाही काही पण आता मग तुझ्याशिवाय मला कोण आहे?
तुम्ही ना लई येड्यात काढलं बाई मला, आणि त्याच्यात ये गाबाळ हे चावाचं ना दवाचं हे काढून तुले.
ते घाबर कुठे आहे? ए ए गाग्या, अरे चाल ना टापा टापा.
आ, आलो ना दादा.
यायचं स्वाग जा नाही थांब काही वय.
ए, बघा आई कसं आहे, व- दादा ओरडतोय.
पुढं वय तू, वय पुढं निघ,
पुढं नाही, माझ्या मागा लागा तुम्ही.
निघ पुढं.
ए लेक लेक
हा ये का चल.
यांनी पार माय माहेरचे माणसं सुद्धा तोडले गाबाळांना. तुम्ही चव आली तुम्हाला चौखून.
ए, दादा दादा आगायला आली पॅन्ट धर इथं सांभाळ माझी पॅन्ट.
काय काय
कोणला
मला मला आगा आली ना.
पॅन्ट
हा धर हातात.
तुझ्या ऐकते
आगून येतो ना इथं धर हातात.
मग तो ऐकते का मा तो लाव का बरा मला दोन हे
ए, आई सांग ना पॅन्ट सांभाळायला थोडी. पॅन्ट धर ना हातामध्ये, मी आगून येतो इथनं.
तुला काय रस्त्या घरी करून नाही येत आला का?
मग इथंच बसू का?
ए लोक पाहतील रस्त्याला जरा.
बाई, मला तर लई टेन्शन आलं. मी म्हणले होते रात्री चिवडा खाऊ नको.
आगायला आलाय ना मग.
तो दिला बसा पोरी ताट भरून त्याला.
मला खऱ्यानं लई टेन्शन आलंय बाई. मा कुठं नश नशीब फुटलं होतं मावाला काय माहिती बाई.
घे ती चटी घे. ए वय जाऊ दे पटके वय.
तुम्ही गळ्यात पडले आणि तुमच्या पोटी असा हिराजानं मला घातला.
बर तुम्ही इथं बसा, मी आला आगून.
लवकर नाही तर बाकडाच लात घालील.
लो-
I आई येतो ना दादा.
लोकांच्या वावरांमध्ये पाबरी धरू नको येड्या भोकाच्या वय.
वय लवकर.
जातो येतो लगेच.
ए, इथं बधीर दर्श. ए बस तवर बस येऊ त्याला.
आपल्याला तर शीन आला ग बाई.
I I I I
अहो ते तिकडं चाली तरी चाला चांगल्या जाग्यावर.
या इकडे येते का आता? ये ना. अगे तुला म्हणत होतो ग- गजरे, दिवाळीला काही जायचं काही काम नव्हतं.
आता हे ना तुम्हाला सांगते, लोकांच्या वावरात हे पाबर धरल्यावर किती हाडवाक्याला ताण आहे बाई.
हं. हा येईल येईल मूर्ती बस.
मला तर टेन्शन आलं येडे.
त्याला पाणी नेलं नाही त्या आईला. आता हे काय करेल हे?
ए हागू द्या बाया, गब्बसा.
आणि जरा तू नीट बस जरा, ते अवतार पाहतो आज कोण कोण नेसली येईल लुगडं तू?
हा असू द्या. कोणी कोण नेसली म्हणजे?
कोणाचे कोणाचं आणलं काय तो?
हा मग कोणाचं आणायला मी रिकामी? कोणाचं आणू?
पण बरं दिसते का लुगडं तू?
कोण निघाले वाटायला?
हा, तेच तर. आता खरी बायको दिसायला लागली बघा मावाली.
कोणाची? पण तुम्ही मानावरा नाही ना दिसत.
का बरं काय झालं काय?
तुम्ही पार मला शीन दिलाय बाई.
च्या आईला.
याच्या टायमाला मी तुम्हाला म्हणत होते.
ए दादा, अ, पाण्याची तरी बाटली द्यायची होती मला.
आता इथं पाणी आणलं का आम्ही? होय दगडात पुसतोय
अरे करणा असा गाडा.
द- दगडानेच पुसलं, पुसलं दगडानं.
गाडा दगडा. हा पॅन्ट नाही ना भरेल?
नाही नाही.
जरा थोडस कमी खाजाय जरा चाक.
बाई लय भापारा सुटला.
ए बरं, चटी भरली का?
नाही ना दादा.
मग तिच्या चपला बसला त्या आईला गजरे तो
काय नाही.
ए बाई तिकडं
चपला.
अ, था- थांब जरा.
अरे चप्पलचा वासी.
ना- नाही नाही दादा, येडाय का काय तर.
ए नाही परत तोड हातात दर रात्री लोकांच्या घरी.
पिशवीत काय आणलंय खायला?
अच्छा का रे, अरे आता चाला ना अगो तू लगे खायचं चाललं तो आलं.
अ, मग आता इकडं खाली झालं, मग आता इकडं नको खायला.
आईला आता काय करावं काय?
मला तर शीन आला बाई. मी तुम्हाला याच्या टायमाला सांगत होते नकोच काढीत बसू बाई तुम्ही. येळ वखत नाही पाहिला, येळना वखत आणि कोंबडं काखत आणि ये बाई असं तयार करून ठेवलं.
मग आता ते का आपल्याला माहित होतं का असं घडेल?
मला शीन आला बाई.
सांग. झालं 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 तो आता मुक्के किती घेतले त्याचे मुक्के?
मला मला माय माहेरी तुम्हाला सांगते आता मला अहो, मला वाटलं एवढं दिसतंय मस्त आहे ते, नंतर लांब वाटल.
हा तो पोटावर ठेवलं तर लगे असे लागले मुक्के घ्यायला. हा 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 तो ओढलं नाही त्याला, तो ओढलं चांगलं नान तर आहे ना त्याच्या हात पाय वर लांबवले असते रे तो.
नाही नाही ते तुमच्यावर पडलं, तुमच्यावर पडलं, तुमच्यावर
अय दादा, आई तुम्ही भांडणं कशाला करता? मला खायला द्या पहिलं काय तर.
ए रताळ का आता तू यायचा नालायक जावा त्याची का? हा
भूक लागली.
भूक लागली त्या मामाच्या घरी गेल्या काय तवाल्या
चाललंय साऱ्या रस्त्यानं लोकांचे वावर भरीत आणि तुला भूक लागली भूक लागली.
हा त्या रस्त्याने आगाचा. हा
हा
हम्म, बघ मग आई मारायला लागली मला.
हा बरोबर आहे, चाल होट.
उठलो.
चप्पल पाय का कशी काय तवाली.
तुमच्या ना खरं याचं तवा मोर दाबलं नाही. याचं जर मोर जर दाबेला असतं ना तर हा आहे ना इस्पिक असा हे केलं नसता यांना तमाशा रस्त्याना.
हा
याला माम्या सुद्धा याला जवळ घेते नाही बाई. मला लई टेन्शन येतं तुम्हाला सांगत.
आता तिने गेल्या झोपायची पंचायत. आता आकुड झोपल
त्या बाया मला डायरेक्ट म्हणते तू येऊच नको दिवाळीला बाई.
मी
आपल्याला तर राहील दोघायला रूम, पण आकुड झोपल.
मी खाटावर झोपेन,
नाही बाई
हा
खाटावर.
मी तुला सांगू का गंगाराम, तुमच्या पायी आहे ना मला मा माहेरात सुद्धा किंमत नाही राहील.
माहिती आहे का?
हं?
हा
उठले का तुम्हाला सांगते तुम्ही लगेच संगच संगच, कोणाचा दावा असू संगच, मौता असू संगच, का तुमच्याशिवाय तिकडं आग्नी डागच देणार नाही का काय काय ना कोणी.
ए ए लग्न जा ए गजरे लग्न झाले पण आपण दोघं बाजूला आहे का? कुठे जायचं सगळंच आहे दोघं.
अहो मग त्याचा तर परुकाळ ना हा, याला चव आली चौकून तोच परुकाळ.
पण आता याला एकट्याला घरी कुठं ती?
हा तुम्ही जर मला पाच मिनिटं थोडं बाजूला सोडलं असतं ना तर निदान चांगलं तरी काढलं असतं मी.
काय
मला एवढं टेन्शन येतं बाई, लई टेन्शन येतं,
म्हणजे तो काय म्हणले?
लई टेन्शन येतं मला.
मी कस काय सोडली बाजूला?
पाच मिनिटं सुद्धा तुम्ही सोडलं नाही बाई सुटल्या बाशिंगापासून.
आणि मग कारण तू तशी होती म्हणून सोडलं नाही तुला.
आता कवर उभं राहायचं इथं,
हा
नाही नाही तुम्ही काय केलं, टाक भरणीत गुलकंद, टाक भरणीत गुलकंद, टाक भरणीत गुलकंद आणि या बा हा
कवर उभं राहायचं.
श्रीखंड हा चल.
सवाल याला चौकून चला निघा cover बसा त्या इड बाई इडून आता.
I I अगं उठ चाल.
चल चल.
ए थोडं अंतर ठेव.
तुम्ही ना एक काम करा, चला चला नको करीत बसू या डोक्याला काय वैताग देऊ नका.
चल.
तुम्ही दोघंची दोघं घरी जा, माई मी जाते.
आता निम्या रस्त्यात आलाय ना, आता कुठं मागं पाठीची?
हा मग हे गुराळ चांगलं वाटत का तुम्हाला?
हा हा, चल आता आलाय ते जाऊ चल.
आणि जरा तिकडे इज्जतीत राय.
हा.
ए चाल व्यवस्थित जरा.
हा. ये दादा, आई मी काय म्हणतोय,
हा काय?
हा
आता आहे ना तिथं मा मला मामाकडून कपडे घ्यायचे आहेत बरं का.
हा लाव लाव घ्यायला लाव.
हा सांगते.
लय दिवसांनी चाललाय तू.
हा, आणि आयो
हा
हा
मामाला सांग म्हणा लवकर पोरगी दे म्हणा.
अरे तू एखाद्या रेल्वे खाली जाय ना बाबा, कामून मायवाल्या भावामध्ये न भाऊ- बहिणीमध्ये अंतरपाडी सुटला.
आहे मला सांग बरं किती प- पोरांचे लग्न झाले काय झाले. मला मिशा आल्या, आता पांढऱ्या मिशा व्हायची वेळ आली तरी माझं लग्न करत नाही.
बरोबर आहे गजरा. अरे मग आता त्याच्या ब- तो भावाची पोर नाही मग कोणाची करेल तो?
अहो प- अहो मायेचा अशा उठा भाषण एका दशा झाल्या जिंदगीच्या, मा भावांना कवा मला बाशी द्यावा.
खबर काय झालं?
दिल दिल.
अहो ती
काय कमी आहे आपल्या काय काय कमी आहे? हा वाघिणीचं दूध नाही फक्त आपल्या घरी.
सगळं जास्तच आहे, चला सगळं जास्तच आहे, तुम्ही चला चला तुम्ही.
आणि मग आणि मग तो तिकडे पस्त शहाणपणा करते, तो तो रेटत नाही तिकडे बोलायला.
हा मी नाही मानणार बाई तुम्हाला बोलायचं.
हा हा मी बा आवर तसं काय
हा तुम्ही बोला.
ए आये आयो आहे ही पिशवी दादाकडे दे आणि मला या कडावर घे,
धरून आणले पोर आपण तसं. घे त्याला, घे उचलून घे, दे
जरा
पाय दुखायला लागलं.
पिशी इकडं, दे उचलून.
चल पाय पाय चाल चाल पाय पाय चाल, लग्न करायचंय तुला, चाल चल पाय पाय.
अरे उचल घे, अरे उचल घे, जाऊ दे काय. ए गजरे
उ- उचलून घे म्हणलं तर कडावर.
तुम्ही गप्प बसाव, चला हो.
आईला तुला पोराची किव आहे नाही ना.
हा
दादा तू तरी घे मला.
अरे माझ जीव मला जड झालाय गाग्यात.
हा तू बस बरं यांच्या बोकांडी.
कस काय? आणि तू का आलाय नुसती मशिवानी पोचायला
काय माणूस आहे बाई, याला चव आला चौकून.
यायच्या शिरपूर वाडा तुझी का काय?
आणि तिकडे जरा इज्जतीत राहा जरासं. माया भाऊन भाऊ जायांमध्ये माझी इज्जत नका कमी करू. हा माचका नका घालू तिकडे येऊन, नाही तर तुम्हाला तर तुमच्या गावातही इज्जत नाहीये.
हा चल त्याला सांग, त्याला सांग जरा तोंड जरा खायचं जरा कमी.
त्या पोरीला काय म्हणू नको बर का.
नाही पोरीला नाही काय बोलत.
हा
मामी बिमीला काय म्हणतो का त्या? त्या लहान मामी गेली अवघड आहे बरं का, नाही जाशील काही बोलून.
हा नाही नाही
का बोलशील
हा
काय नाही काय तोंडा
तो या बाई डायरेक्ट नरडा आवळीन मी.
आणि झोपायला कुठे झोप झोपायला कुठे झोपतील तू?
ट्रॅक्टर मध्ये जातो झोपायला
हा नाही तर मग मामा मामी जवळ झोपायचं.
हा
तोंडावर.
आम्ही
आणि भाऊ
म- माझा मामी पैसे झोपीन मग.
आम्ही दोघं राहू क्वाटो इकडं मागच्या वसरीत.
मी काय म्हणते, कोणी चिवडा देईन, कोणी लाडू देईन, कोणी काही देईन.
आला ना तो भाऊ आला पाय.
हा
ए, मामा आला, ए, मामा आला.
काय रे
हा. मामा बरा आहे का?
मामाच्याच मामाला लागत आता.
हा चल
बाच्या घर.
काय नाही
राम राम सोय रे, राम राम म्हटलं.
राम राम दाजी.
ए अगं दरपिशी जायला बाय
राहू द्या ना आता, मी आग इथून तिथून आणली.
जायला तुमचं का खान उठत असं काय दुसऱ्याला बोजे वाढला इथे धर.
अगं घर घराचं काम चालू आहे,
हा
हा?
घराचं काम चालू आहे. मग सध्या इथंच राहू राहिलो शेड मध्ये.
हा का का चालू केलं घरात काम?
हा का
आयला कुदळी बाहेर तर बोलावलं नाही आम्हाला का रे? आयला पके बामटी झाली येडा तुम्ही आता.
ती घर पाडलं होय मामा.
आमदाराला बोलवलं होतं ना,
म्हणजे त्याचं काय समज तिकडं? म्हणजे ब- बहिणीला दाजीला बोलायचं नाही बा. आयला पार तुम्ही लाजा सोडल्या रे.
मोठा माणूस बोलायला लागतो ना, मग आमदाराला बोलवलं होतं.
हा का?
का तिच्या बापाचं नव्हतं काही, तिच्या बापाचं नव्हतं काही.
बरं तुम्ही काय इडक काही सिमेंटच्या गोण्या उचलायला येणार आहे का? एवढ्यात एवढं लगेच धरायचंच म्हणजे इडून आहे ना हसत खेळत नाही जायचं.
चला पहिल्या घरी.
बरं चाल चल.
इडून तिडून तुम्ही कटकट लावली ना, आता इडून मला रडत पाठवा.
जाऊ दे. ए तायडे जाऊ दे.
ए चालले तेव्हा बुचका टाकेल बघ चालल्या चालले.
दा- दाजी दाजी हे बा चुकलं आमचं.
हा हा तुम्ही का चुकते नाही, चला.
घरभरणीला बोलू तुम्हाला सगळ्यांना.
हा
चला आता नका.
ते बासा सांभाळ,
काय याला चव आली चौकून गरभरणीला बोली सुटला.
बासाला सांभाळ.
बाच्या तब्येत बरी आहे का आता?
हा मस्त आहे, पण भूक लागली मामा.
भूक लागली का?
हा
भाऊ मग मध्ये जागाच नसेल तर मग इडच बसला असतो.
हा नाही जागा आहे ना मग तिकडे तो भाव जाऊ.
हा का?
वहिनी हा वहिनी
बाई बरं आहे का?
बस. आमचं ना लय अवघड झालं सध्या.
गजरी इकडून ये ना.
बरे मी इडच,
अरे इकडून ये ना
बस आका बस.
बरी इडच मी.
त्या बाई. ए वय तो आका कुठं जाय
काय आहे
हा
तिकडे, तिकडे बस तो आका
काय
ये जाणार आहे चारा पाणी दुसरं.
वय, तिच्या मांडी बस वय.
बस
च- चारा पाणी.
हा का?
ते.
I I I
बसू का?
हा बस बस. काय
ए यार तिकडे बसता तो मम्मी जवळ बस.
ए बाई भाऊ काय काम चालले आता तुझे वाले?
माझं काय नाही. काय आहे आता ना सोयाबीन काढली होती अख्खी पाण्यात भिजली.
हा ए बाई राहू दे ना, पाहून रावले आले काही ते आहे
वहिनी अ वहिनी राहू दे बस.
म्हणजे आम्ही येडे बा, आम्ही आल्यावर झाडाला बिलाले बा. बाई लहान बहीण कुठे आहे
ती म्हणे आता गावातून जाऊन येते ब्युटी पार्लरला.
का तुया आता हे वय आहे का ब्युटी पार्लर जायचं?
हा मग पार्ले बिस्किट पुढे आणायला सांगा ना मला
हा
अरे हा हा
मामा. पार्ले बिस्किट पुढे आणायला सांग.
अरे तू गप बस ना बाबा, यांना पार मला शिन दिला रे भाऊ. मला असं झालं तुला सांगते या बाई, हे एकपट झालं आणि हे दुप्पट झालं, मला नसतं झालं तर बरं झालं असतं, पण हे तुमच्या नावासाठी थांबायची पाळी आली.
हा तर ती तिकडेच गेले ना पार्लेला, काय मानले तिकडे
दाजी का वहिनी बस ना.
काय बस बाई बस, ये ना बस बाई बस. काय आता
पार्ले पार्ले.
बरं मी काय म्हणतो, एक बोलू का तुम्हाला लय राग येईल? बस ना.
हा ना असं.
बस.
तुम्ही मला एक सांगा, म्हणजे बा- राग ना घेऊन तो दाजी तुम्हाला पण आहे ना, आता तुम्हाला एवढं मोठं पोरगं झालं बरोबर आहे की नाही? हां तुम्ही कसं राहावा? तुम्ही दरवेळेस कधी या तुमच्या घरात कटकटी आहेत, इकडं आले तरी कटकटी आहेत, सगळीकडे प्रॉब्लेम आहेत. आता आमच्या घरामध्ये माई बायको चार दिवसाला ब्युटी पार्लर जाते. किती? चार दिवसाला. तरी आमची वहिनी तिला शब्दाने बोलत नाही.
हाय बो.
आणि तुम्ही तुम्ही तुमच्या तुमच्या घरामध्ये सारखी कटकट कटकट. आता हे पोरग आहे हा, ते त्याची काय चूक आहे बरं?
मग त्याला काय करायचं
भाऊ त्याची काय चूक आहे म्हणजे त्याचे बाराने सट केली आणि याची चाराने सट केली.
आता भूक लागली मामा, मला सांग बरं, मग खायला नको का? रस्त्यानं किती वेळा मागितलं तरी मला खायला देत नाही.
का बरं दिलं नाही त्याला खायला?
आता? ये बरं, जे मग ते रस्ता ना हागायला गेलं ते.
कोण
मग आता हागायला आल्यावर मी काय करायचं मामा?
काय मग त्याच्यात काय झालं मग?
त्याला म्हणलं मामाच्या घरी चाललोय.
अरे हा गायला काय लिमिट राहतं का नाही भाऊ?
हा.
सारख्या पाबरी जरीतून सारखं जात चालू. मला
हा.
त्याला भुळकांड लागलं असल,
टेन्शन आलं बाई,
खायला लय खातोय तो.
त्याला गोळी द्यायची एखादी.
मला लय लय शिन दिला बाई, त्याच्यामुळे ना
मापात खायला द्यायचं ना.
अ, काय आता तोंड हातात नाही.
ए गांग्या,
तोंड हातात नाही,
हा
तो मित्र आहे, पेतो का?
मापात द्यायचं खायला.
नको मामा.
हा
मीना वहिनी त्याच्यामुळेच येत नाही बाई इकडं. हा
आणि एक तर एक अं, आता नवरीला घेऊन यायचं, पोराला घेऊन यायचं. आता हे घर सारखे नाही का दोन्ही?
तो तर सोडित नाही ना बाई, तो सोडित नाही.
आता एकावर चालायचं हे असं.
बाई.
काय माहिती आता त्याला वाटतं या वयात पळून.
बाई. ए काय झालं माहिती का? तू काय म्हणती तुम्ही येत्या पोर येत.
हा, खायला काल द्यायचं एवढं असं.
हा बाई काय झालं, तिचं मला लग्न झालं बरोबर.
हा
आम्ही एक कोणाला अजून बाजाराला झालो नाही. बाजाराला जायचं असलं तर दोघं संघच, गावाला जायचं असलं दोघं संघच, माहेरा यायचं असलं तिला तरी आम्ही दोघं संघच येतो की नाही?
बरं मी काय म्हणते, ती ती
मग तू कच काय बोलत अशी?
नाही नाही दाजी,
महिन्यानं तर काही कवळी राहिली नाही, तुम्ही काही कवळे राहिले नाही.
मी सोडित नाही तिला.
हा अरे नवल,
हा
वहिनी दो, दोन दोन दिवस येते आपल्या घरी, तुम्ही असं काय काय बोलताय
तुमचं अवघडच आहे मग.
आम्ही काय तुमच्या काय धरणं नाही धरले वर्ष वर्ष, एक दिवस दोन दिवस येतो फक्त आम्ही.
पण तुम्ही, मी काय म्हणते, करायचं खायचं घरी राहायचं दोघांना.
अरे पण मग माहेर बाबा मला आहे का तुम्हाला?
ए यार तोंड बाद करते का तू?
दाजी?
उठलं का सुटलं एवढं घर.
हो दा बाबा, मी बी काम करतो, नुसतं तुम्हीच काम करते नाही, घरात काय आणून टाकते नाही, काम आम्ही करतो.
आपण ते वेळेला यायची पद्धत नाही यांची, तीन तीन माणसं
बाबा माझी बहीण भाचे ते आमच्या दारात येतील नाही तर कोणाच दारात जातील ते?
तो नवरा कधी म्हणला का दाजी कधी आले काय झाले? हा
त्यांना सोडत राहते नाही, ड्युटीला राहते ते.
हा तो बरा पैसा कमावला तुला तो का पाहुणे का बाई का
मग
मामी आली, आलं बाई ब्युटी पार्लर.
रावळे?
तुमच्यासारखं उठलं का सुटलं.
ये कधी आले?
हा आता झाला अर्धा तास झाला.
हा का, बरं आहे का?
हा बरं तो बरं आहे ना?
हा माय बरं आहे.
बस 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 ये ना बस.
आता चाले पार्लरला गेले होते.
कुठे गेली ती?
पार्लरला गेले.
हा का?
हो.
ये तो बास एखादा पुढं आणायचा ना बिस्किटचा.
आता मला काय माहिती त्यांना बिस्किटचा पुडा खाऊ खाऊ.
तर तो नवऱ्याला फोन करायला लावला पण काय तो नवऱ्याला मुख्य माझाच आहे.
तुम्ही का नाही आणला हो त्यांना बिस्किट? हा, मला पैसे कमी पडले होते, एवढे दोन हजार दिले ते पुरले नाही मला.
हा
असं काय काय केलं यो बाबू
अक्कल फोन खर्च मग महागाई किती झाली?
नका भांडण हो, कशाला भांडण लावताय घरामध्ये आमच्या? बसा का
म्हणले का भांडण होते का
तुम्हाला अंडर पॅन्ट बनेल घेऊन दिली मी, बसा का.
खरंच? ते तो बाशाला दे आधी.
मला कपडे पाहिजे.
ती घालीतच नाही ना अंडरपॅन्ट.
कोण?
अरे तो या कपड्यांचं काही नेट चाललं, मानावऱ्याच्या मागून एवढले थिगळं पडली अंडर पॅन्टीनला.
मी माझ्या मामाकडून घेतोय ना.
बाबा
का हो, ऐका तुम्ही, तुम्हाला अंडरपॅन्ट घेत नाही येत का घरी? हा, हे लयच विषय झाला बाई आता.
बाई वहिनी, हा माणूस आहे ना बाई अंडर पॅन्टी पार उगळून देतो तवा बदलितो.
आई,
मला तर लय टेन्शन आहे
बाबा मला दाजीचा स्वभाव पाय बाबा तुम्ही बोलू नका.
त्या आम्हीच घेऊन द्यायच्या का?
दाजीचा स्वभाव मला पहिल्यापासून माहिती आहे.
हो.
दाजी पूर्ण कपड्याचा वापर झाल्याशिवाय कपडा पिचकटून देत नाही,
कधीच नाही, कधीच नाही.
भाऊ. त्यांना
असं त्यांचं काम मला माहिती आहे पहिल्यापासून.
ते नाही ना भाऊ, कपड्याचा वापर आणि मावाला वापर पुरेपूर करून घेईल. हा पुढं तुला सांगते वहिनी, अंडरपॅन्ट आहे का एवढी एक एक ईदभर अशी उभी फाटेली, मध्ये ते फाळकच नाही राहिले, एकच झालंय तयार.
दाजी
भाऊ त्यांना कपडे आणि मला त्यांना फार धुमसू धुमसू का वापरलंय. तुला सांगते कपड्याची गोळी होत नाही तर तो वापरायचं बंद करीत नाही. आता अंडरपॅन्ट आहे का वहिनी तुला सांगते आता या बाई तोच भाऊ आहे. आता हे म्हणते ना सांगलं तर पांगत, तुला सांगते पुढून हितभर एवढी अंडरपॅन्ट फाटेल.
मी काय म्हणतो या बाय जाऊ दे, माझ्या दाजीला आहे ना, माझ्या दाजीला मी आत्ता ह्या मिनिटाला जाऊन मी त्यांना अंडरपॅन्ट घेऊन जातो. चला दाजी.
ए बघ ऐक विशाल, हिचं काय ऐकू नको बाई.
हां
अंडरपॅन्टला पैसे लय लागत आहे, दोनशे रुपये जोडी. मी पूर्ण अंडरपॅन्टचा कस काढून घेतो.
अरे
अरे पैसे लागत आहे घ्यायला, हिला काय लागत आहे बोलायला?
मग
बरं आता कोण पाहते, वरून पॅन्ट राहती.
पावसाळ पाऊस
मग घालूच नका ना.
पावसाळ्या अगं बाई वहिनी ते बी केलं,
काय राहत काय तर
काय घालूच नका.
वहिनी पावसाळ्यामध्ये ते बी केलं त्या भावाना.
मग
जाऊ द्या, मी ना दाजीला
अंडरपॅन्ट वाल्या राहिले त्यांनी चार महिन्यापासून अंडरपॅन्ट घालेलेच नाही.
ए मी काय म्हणतो वहिनी, ऐ पूजा वहिनीला घेऊन जाय घरामध्ये, चहा पाणी कर, फराळ बिराळ कर, तर मी दाजीला अंडरपॅन्ट घेऊन देतो आणि माझ्या भाच्याला बी घेऊन देतो.
हा
भाच्या तर अंडरपॅन्ट घालीतच नाही,
हा कपडे नाही, मला कपडे पाहिजे.
आता यांना नवीन कपडे घ्यायला चालले.
भाच्याला कपडे घेऊन देतो मी. तो दोन हजार उडवले तेव्हा नाही का ना तुला दिसलं का? आता मी कपडे घ्यायला चाललो म्हणून लगेच बोलू राहिले.
अहो अहो काय खायला प्यायला करू दे त्यांना, लगेच आल्याला पळवते का मागच्या मागं? अजून राहतील ते दोन एक दिवस.
नाही आहे दोन चार दिवस आहे,
नाही नाही मला वाटलं कपडे घ्यायला चाललो म्हणून बोलू राहिले का.
हा बस त्याला दोन एक दिवस आहे.
दोन चार दिवस आहे,
दोन एक दिवस नाही, महिनाभर राहतील ते. तू जर म्हणली ना महिनाभर राह, राहतील ते.
हा तेच. हा हा
जा
दोन चार दिवस आहे.
घरी
चल
पहा मग एवढी काय घाई
किती हलकटावाने धरलंय तुमच्या दोघा बाप लेकांमुळं मला बी.
राहू दे, राहू दे.
काय झालं आहे?
काय काय झालं
राब आहे मग.
चल.
कसं बोला त्या पावर.
का बरं?
तुम्ही कुठे चालले आता एवढं काही?
ए तायडे नको रडू का, ए नको
तुला डिमांड कमी आवर.
या आई
रडू.
हा
सारखी रडती बा.
हो चला दाजी, चला
तुला डिमांड कमी, तो भाव भाऊ जाई मध्ये.
यांचं नेहमी हा नेहमीचीच
नेहमीच करतात ते.
हा
दाजी चला, तुम्हाला अंडरपॅन्ट घेऊन जातो ना.
कुठे? ए माप घेऊन जाईल, घेऊन ये वय.
सगळं घरदार उठत सुटत दिवाळीला.
सगळे उठत आहे
आता झालं आम्ही थकून आणू.
मग अशी पद्धती वागत सगळ्याला कसं काय
काय झालं?
माप घेऊन जाय वाटलं अंडरपॅन्टचं.
यावं?
थांब गा वहिनी, काय झालं?
आणि ते कपडे
अरे मा मी आता झालोय, थकून आलोय. एक तर गाडी नव्हती, पायी पायी आलोय. तू जाय आता, माप घेऊन जाय वाटलं. तुला तर माहिती ना अंडरपॅन्टची माप.
दाजी कपडे बी घेऊन देतो तुम्हाला.
तुम्हाला मी काय म्हणते, तुम्ही एकटीनच यायचं हे का
हा तिकडे गेला मला फोन
तुम्हाला
आणायचंच नाही.
कर.
कपडे घेऊन देतो तुम्हाला.
हा फोन कर तिकडे गेल्या हो, दुकानात जाय, मग तुला सांगतो किती पॅ पॅन्ट पाहिजे, शर्ट.
त्या कधी प- दर्शनाला येत्या ते त्या गाबाळा समोर सोबतच
हा,
चांगले ना
आणतो.
बाई मी
दोघायला घेऊन जातो ना.
संगत आणते.
नाही आणीत ग बाई, मी नाही आणीत, मी
मग मग
गबाळा सांगा आता म्हणजे आम्ही आमचं काही नाही का हक्क इकडं?
आणीतच नाही.
हा काय आहे?
मग गबाळा कसं काय म्हणते तू?
हा, प्रत्येक वेळेला येते सोबत येते, ती बायका पळून जाणार आहे का कुठं?
अरे मुस्काटात दिल ना तो
यायला काय?
अहो ती नेहमीच
कबाळ आहे के?
हा किती?
बोलू देते नाही मला.
कबाळ आहे के?
आता त्यांचे भांडण बिंडण बरं आहे का?
नेहमीच आहे त्यांचं,
हा
सणा दिवा सणा दिवाराचे भांडण करी त्या.
नेहमीच आहे हे.
मग जाऊ दे ना, भांडू ते त्यांचे त्यांचे काही करू दे.
मला नाही सहन होते अशी कटकट, नाही आवडत मला. हे काय आहे? असं.
सारखं राहतं, सारखं कटकट यांच्यावर.
अ, आम्ही नवरा बायको आमचं भांडण नाही तर काही हो.
तुमच्या घरी दारी सारखंच राहते भांडण काय आका?
हा,
तुम्हाला पाहुणे रावणे नाही त्यांना कळत.
म्हणजे आज आता तुम्ही दोघी जणी इथं ते नसले, तुम्ही दोघी जणी भांडत राहता, आता एक झाले का तुम्ही?
काय आलं भांडत
काल भांडलं, कधी भांडलं आम्ही?
अरे भाऊ त्या काही चुकीचं बोलू राहिल्या, बराबर बोलू राहिल्या.
आज?
बरोबर आहे ना?
माणूस येत माहेरी एक रातची रात राहत, ये गाबाळ संगच ना बाबा.
मग मग मग
मग थोडी गमती चालत सगळ्यांना गोड
हं?
ए गजरे चल,
लागत, नेहमीचेच भांडण यांचे.
चला तुम्हाला मी ना
गजरे चल, मग चल, टाक आतर मावाला चल करत
कपडे घेऊन देतो. दाजी चला,
यांना द्या का- तेव्हा
जो म- मी झोपतो, आराम करतो.
तुम्हाला कपडे आणतो पहिले मी, चला.
हे चल उठ
ए चल रे.
मामा चल.
पाहिलं का, बसू देत नाही,
चल.
अरे जाय ना बाबा,
बोलू देत
कोणा रे?
वय ना त्याच्या संग.
मी मी काला जाऊ? ए गाग्या जाय वय,
नेहमीच आहे, आता कुठं
बाई, मला लय शीन आलाय बाई.
याला घे बाबा, मापात घे.
अरे जाय ना, याचं कर ना तिकडं वाटुळ, जाय ना घेऊन.
मला नाही, मला नाही, आपण झोपू चल, मरू दे.
दाजी अहो दाजी ऐका ना, तुम्हाला मी कपडे घेऊन देतो, चला ना.
काय हिस्सा ना.
अरे मला काल नाही येस त्याल.
कपडे अंडरपॅन्ट सगळं घेऊन देतो तुम्हाला मी.
हा
गंगाराम गंगाराम
हा हा
चला, तुम्हाला कपडे घेऊन देतो मी, चला दोघं.
चल मामा.
काय
याला मला थकलो तरी मला चालवत नाही आता.
अय दादा चल की, ती एवढा
काय बाई लोका
ए वय,
मोठा बोगदा पडलाय तो मिटल की, चल लवकर.
हा वय, काही नाही काही नाही वय.
काय लोकाच्या घरामध्ये सणासुदीचा कर आहे बाई.
चला दाजी चला, दाजी चला.
ए चल, येऊ कपडे घेऊन चल.
मा काय काम आहे?
अगे चाल ते.
अरे बाबा तू या अंडरपॅन्ट तो घेऊन देईन ना तुला, मला नाही घ्यायचं वय.
अरे तुला पातळ घे, चालायला लगेच.
हा चल, तुला बी घेतो, चल तुला बी घेतो.
अरे चाल उठ मशी.
चल
बाई मला शीन आला ग.
नाही.
दाजी दाजी तुला सोडायचंच नाही.
हा, हा, लहाने भाऊजी तुम्हाला एक सांगते मी, आबा यांना ना ते लोक घेऊन बसत का ते चोरले कपडे घेऊन,
काय
कोणते
ते लोक घेऊन बसत.
ते गार्डन नाही का
रस्त्यावर?
मला नको दादा मग कपडे.
राहते त्यांचे.
हा,
रस्त्यावरले म्हणजे आम्ही रस्त्यावरले काय?
हा हा, ते बी चांगले राहते.
हा काय
प्रत्येक दिवाळीला येते ते.
मग
आयला पाहिलं का
ते ते माय मी पाहिजे, चल
हा
रस्त्यावरले?
तुमची लायकीच ती आहे, चला.
माय मी पाहिजे, चल चला चल.
तो तो त्याला चालत आहे, चला मायरा चला मायरा.
कोण?
अ, धाव का उठला आता तिथे?
मी कवा म्हणले?
हा
दाजी दाजी हो दाजी, तुमचा मेवना भक्कम आहे ना, तुम्ही काय करता?
मी कवा म्हणले? हं? मी कवा म्हणले?
चला चल चल दादा.
बळजबरीच काय असं?
चल दाजी,
तिला घे, तिला घे,
मी कवा म्हणले?
तायडे चल.
तिला घे, चाल चाल.
चल दादा चल.
हे
तो उराव नाचाय,
कधी येताय तुम्ही घरी?
कपड्याला ते घेऊन जा घरामध्ये, कपड्याला ते घेऊन जा घरामध्ये.
उराव नाचायला मी लागतेच तुला संग.
डोक्याला ताण आहे याला. काय बाई यांची रे नेहमीचेच नाटक आहे हो.
हा ना बाई.
येते आणि आपल्याला डोक्याला ताण देत आहे. घरदार घरी भांडत आहे, इथंही भांडत आहे, लोकांच्या घरी येऊनही भांडत आहे. आता हे गेलंय कितीचा खर्च करीत काय माहिती.
आणि आणि तुला सांगते, प्रत्येक दिवाळीला आहे,
प्रत्येक दिवाळीला येते आणि इथं भांडत बसत आहे.
प्रत्येक दिवाळीला इड येते.
हा, आपण आपलं पाहायचं का त्यांचं पाहायचं?
बरं एकटीने यायचं ना,
माझ्या नवऱ्याला तर काही काम नाही, तो उठला का सुटला तो निघतो कपडे घ्यायला.
एकटीने यायचं ना तर आता पाहिलं का त्या गोण्यान गाण्यान कपडे किती आणले ते ना.
हा ती बाई आव. हा तेच तर.
हा
त्या बाईची नाही चुकी, ती बाई चांगली आहे. ते दोघं ते दोन गाबाळे ना, तेच लई.
हा आपल्या नादाचं चालून देते नाही हे लोक अजून.
नाही ना.
तो बाबा तर लय खोडीचा आहे ग बाई, लय खोडीचा आहे, लय लय म- बाबा लय खोडीचा आहे तो, सोडीतच नाही.
ते लय कोडीचा बाबा आहे, त्याच्यात तर लय बारा गुण आहे. मग? आणि बोलतो कसा? सोडीतच नाही ते बाईला, पार वय होत चालली त्याची तरी त्याला दिमाग येईना.
अ पार न- ब- देव वय झालं त्याचं तरी बी अजून वळण जाईना, पाहिलं का?
हा. तरी अजून येईना. मग मा
तरी सोडित नाही बायकोला. आता मग काय म्हणतं, एवढं ऊन तरी म्हणतं चला आतून टाक दोघ आणि आपण जपून घेऊ म्हणजे पाय.
हा. चालत. मग लोकांच्या घरी झोपायचं येऊन, पाहुण्या रावण्याच्या घरी कोणी झोपत का? अहो, पार त्या त्याला ना डोकंच नाही, ते पोर बी तसंच आहे याडपाट.
आणि त्याला काय लागतं?
ते लय गुणाचं पोर आहे आई, मला तर पटतच नाही ते दोघाही बी. काय सांगावं, काय करायचं आता?
आता दोघं काय मला एवढे पटतील हे डोक्याला तर करावं साहेब बेसन पोळी मरू दे.
स्वयंपाक काय करायचं आता? बेसन पोळी?
हा.
अहो, मानवराला नाही पटत त्यांना बेसन पोळी केलेले. ते म्हणतात माय त्यांना नातेवाईकांना असं बनवतील का जेवण, आणि तुमच्यांना चांगलं बनवते तुपा पोळ्यात.
करावं बेसन भाकर मरू दे देवाकडं.
करू का मग?
मग काय एवढं गबाळाला कुठं बसती काय करी?
हा, ते पोर लय खातो.
हा कर अ, ब- पिठलं पोळी कर आणि ते काढून मरू दे.
हा हा, तेच करते आता, जाऊ दे मरू दे. हे पसारा काय करू अक्का?
मी बेसन करते बर का.
या गोण्या किती आणले, किती दिवस राहणार आहे?
पाणी कपडे अगो लय दिवस रा- आठ पंधरा दिवस जाणारच नाही ते आता. हे बाई याच्यात आहे ना, हे बाई याच्यात आहे ना, हे बाई याच्यात याच्यात कपडे आणले हे बाई.
अन या गोणीमध्ये काय? हा, याच्यात काय आणले, धान्य आहे का काय?
हा. आणि याच्या हा ते रिकामे आहे धान्य आणायला. हे बाय याच्यात तर कपडे हे बाय आणि याच्यात तर कपडेचे.
बापरे, हे किती दिवस राहणार आहे?
अगं ते आठ पंधरा दिवस जाणार नाही आता.
नाही बाई, माझ्या नवऱ्याला सांगणार आहे मी, त्यांना काढून दे म्हणून गोड बोलून. ते लय हा त्याला लय पटत आहे ते.
तो नवरा लय चोपडा आहे, गेला कपडे आणायला.
तेच तर. चला जाऊ दे, मी जाऊ का मग?
हा.
करते काय.
तुम्ही ना, तुम्हाला मी असं जर केलं ना बाई तर तुम्हाला मी सरळ वेगळं काढून देणार आहे.
नाही मी बोलणार आहे त्यांना.
आता चार पाच हजाराला पाच सहा हजाराला गाडी ती आता.
हम्म, त्यांना म्हणलं गाड्यावरचे कपडे घ्या, माझ्या नवरा म्हणे नाही दुकानातले घेतो म्हणे.
चाल मी बेसन करते आणि तू पोळ्या कर.
हा चल.